गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे वाजले आता सात. चाललो ट्रेनिंगला. बहुतेक काल रात्री थोडा पाऊस पडलेला आहे असं वाटतंय. आज गरमही खूप होत आहे, कारण बऱ्याचशा गाड्यांवरती माती पडली तर ते सगळं असं वाट दिसतंय की पाऊस पडला आहे म्हणून. रस्ते पण ओले आहेत. बरं आहे. आज माझे धन्नू बऱ्याच दिवसाने बाहेर पडणार आहे. बघा, सीटची काय वाट लावून ठेवली आहे. बरोबर, पाय लावून सीट घाण करून ठेवली आहे. आप धोते नहीं हो गाड़ी?
नहीं,
हाँ, धोने का ना?
डेली धोता हूँ।
<laughs> दिखता नहीं है इसलिए पूछ।
बाहर का काम नहीं होगा। तो वहाँ के बाद में बारिश हुआ है, इसका झिक्का है, झिक्का है, बारिश का झिक्का है, सबका सबको बारिश का झिक्का है। रात में बारिश बारिश का हुआ है ना, लगभग साढ़े ग्यारह बजे, साढ़े ग्यारह बजे फिर रात में बारिश हुआ है।
नहीं, अभी साफ मत करो, मेरे को जाने का है. बाद में आने के बाद करो.
जाओ,
और मेरे को जाने का है, टाइम हो गया मेरा.
पूरा बारिश का सब पूरा रात रात में बारिश हुआ है, सबको बारिश का झिक्का है बारिश।
वॉचमॅन म्हणतो की आमचा की पाऊस पडलाय. हा आमचा मोगली, हा बघा मोगली, मोगली, हाय मोगली, चलो चलते. पाऊस पडलाय, चिखल झालाय, घाण झाली आहे सगळी पावसामुळे. रस्त्याचे काम आता होत आलंय जवळजवळ.
त्याच्यामुळे पाऊस पडल्यामुळे आता गरम खूप होणार आहे. हो हो, तोंडाला मास्क नाही लावला मी. मास्क लावायला पाहिजे होता, विसरलो. आहे माझ्या बॅगेत मास्क, लावतो. बाकी बोरिवलीमध्ये गार्डन्स भरपूर आहेत. एवढे गार्डन आहेत की विचारू नका. खूप गार्डन आहेत आणि आणि खूप चांगल्या कंडिशनमधले आहेत. असं नाही की बाबा फुकट गेले आहेत सगळे, काय उपयोग नाही त्याचा, असं नाही आहे. सगळे चांगले गार्डन आहेत. एक दोन मिनटं हेल्मेट काढतो. चला निघूया. शंभर ड्राय. काल रात्री मजबूतच पाऊस पडलाय, कारण सगळीकडे चिखल आहे. चिखल म्हणजे ओल आहे आणि बऱ्यापैकी पाऊस पडलाय. बरोबर रस्त्याच्या मधोमध बांधून टाकलंय. मी इकड नाही जाऊ शकता आणि तिकड नाही जाऊ शकता, असं एवढं मधोमध बांधून ठेवलंय.
श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ माऊली दत्ताचं देऊळ आहे. छानपैकी. आज सकाळीच गरम एवढं होत होतं की नाही विचारू नका, कपडे घालायला होत नव्हते एवढं गरम. त्यात माझा डॉक्टर येणार आहे ट्रेनिंगला, त्याने सांगितलं की जरा लवकर या सर, साडेसातलाच या. तर चला येतो, परंतु बऱ्याच दिवसांनी येत आहेत ना ते, म्हणून जरा धावपळ आहे माझी. ट्रेनिंग पार्टी गोराईला जाणारा रोड, गोराई सिग्नल. हो. बघितलं रिक्षावाला आला म्हणून हॉर्न वाजवावा लागतो.
Fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty.